नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे शनि अमावस्या. तर शनि अमावस्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. म्हणजे अमावस्या ही शुक्रवारी लागलेली आहे आणि आज ही अमावस्या समाप्ती 11:36 होणार आहे. पण उदयतिथीनुसार आज 23 तारखेला ही शनि अमावस्या आहे. तर या शनि अमावस्याच्या दिवशी आपल्याला श्रावणातील शनि अमावस्येला 11 उडदाच्या दाण्यांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. घरातले दोष, भांडणे, शत्रू नष्ट होईल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आवर्जून तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला स्नान वगैरे करायचं आहे. त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करून आपल्याला आपल्या पितरांसाठी तर्पण करायचं आहे. तर्पण केल्यानंतर आपल्याला एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्यासाठी आपल्याला 11 आपली जी रुई असते रुईचे पानं आणायचे आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. रुईचे पानं धुवून घेतल्यानंतर त्यावर आपल्याला शेंदूरने किंवा कुंकू मिक्स करून आपल्याला श्रीराम असं लिहायचं आहे. 11 पानांवर श्रीराम लिहिल्यानंतर त्याची माळ करून आपल्याला मारुतीच्या मंदिरामध्ये ते घेऊन जायचे आहे. ते घेऊन जात असताना आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी हा उपाय देखील करू शकता. त्यासाठी आपल्याला 11 चांगले उडीद घ्यायचे आहे. उडीद हे चांगले घ्यायचे आहे. आपल्याला उडदाची साल निघलेली किंवा डाळ न घेता चांगलं 11 उडीद घ्या. त्यासोबत 11 मिठाचे खडे घ्या आणि 11 काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहे. ते एका कागदामध्ये बांधून आपल्याला त्याची एक पुडी तयार करायची आहे. ही रुईच्या पानाची माळ घ्यायची आहे. त्यासोबत गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, पाणी घ्यायचं आहे, धूपदीप, अगरबत्ती आणि तेल घ्यायचं आहे. हे सर्व घेऊन आपल्याला कुठे जायचं आहे तर जिथे मारुतीचं मंदिर आहे तिथे आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात अगोदर मारुतीला पाणी घाला. पाणी घातल्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावा. त्यानंतर आपल्याला ती माळ आपण नेलेली आहे ती माळ न्यायची घालायची आहे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून आपल्याला मग हे उडदाची जी पुडी आहे तर ती आपल्याला उघडून मारुतीच्या चरणाशी ठेवायची आहे. घरातील सर्व दोष, भांडणे, शत्रू नष्ट होऊ दे, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होऊ दे असं म्हणायचं आहे आणि त्यांच्या चरणाशी आपल्याला ही अर्पण करायची आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळी करा किंवा संध्याकाळी तिने संजेच्या वेळेला केला तरी चालेल. आणि त्यानंतर तिथे बसून आपल्याला 11 वेळेस किंवा 7 किंवा आपल्याला 5 वेळेस हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. पठण करत असताना आपल्याला कुणाशी बोलायचं नाही, कुणाकडे लक्ष द्यायचं नाही. आपल्याला हे पठण आहे तर ते करायचं आहे. ते केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तो उपाय म्हणजे आपल्याला अजून एक उपाय म्हणजे दिवा लावायचा आहे. एक मातीची पंती घ्या. मातीच्या पंतीमध्ये आपल्याला तिळाचं किंवा मोहरीचं तेल असेल तर ते टाका, डबल वात करून टाका. त्यानंतर आपल्याला काजळ किंवा काळं तुमच्याकडे गंध असेल तर ते लावायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 11 उडीद टाकायचे आहे आणि हा दिवा घेऊन आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर आपण ज्यावेळेस घरात येत असतो त्या उजव्या साईडला आपल्याला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे.
तर आपल्याला असा हा उपाय देखील एक करायचा आहे. हा उपाय केल्याने देखील घराची, मुलाची, पतीची खूप प्रगती होईल. घरात दोष, भांडणे, शत्रू नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये किती कलह असेल किंवा वादविवाद होत असेल किंवा घरात दोष असतील, प्रसन्न वाटत नसेल, शत्रू असेल, शत्रू गुपितवार करत असेल, अनेक अशा अडचणी आहे त्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आज श्रावणातील शनि अमावस्या आहे, तर प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. आणि आपल्या मुलांवरून तुम्ही 11 उडीद उतरवून टाकले तरी चालेल. उडीद हे आपल्या मुलांवरून उतरवून टाकून आपल्याला रोडला जाऊन टाकायचं आहे. फक्त प्रत्येक मुलासाठी आपल्याला वेगवेगळे उडीद घ्यायचे आहे. असा देखील हा एक उपाय नक्की करा. थोडक्यामध्ये मी तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.